जे गेल्या दोन वर्षापासून आंदोलन जे चालू आहे ते सरकारने गेल्या वर्षी पण आमचा मोर्चा mumbai मध्ये आला होता, पण माननीय मुख्यमंत्री श्री शिंदे साहेबांनी शिवछत्रपतींची खोटी शपथ घेऊन आम्हाला फसवा जी आर काढला आणि आज आम्हाला यावर्षी सुद्धा mumbai ला येण्याची पाळी ही मुख्यमंत्री फड आपल्या शिंदे साहेबांनी आणली. आणि आज माननीय श्री मुख्यमंत्री फडणवीसांना माझी एकच मान्य आहे की मागणी आहे की मुंबईकरांना आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे काही द्यायचा नाही. फक्त सरकारनं एवढं लक्षात घ्यावं की जोपर्यंत मागणी होत नाही तोपर्यंत मराठा एक इंचभरही माग हटणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यावं. आणि आज मनोज दादा जरांगे पाटलांनी पाणीचा थेंब सध्या सोडून दिलेला आहे, त्यामुळे जर पाटलांच्या तब्येतीला जर काय बरे वाईट आलं तर ह्याला पूर्णपणे सरकारची पिलावळ आणि सरकार जबाबदारी राहील, याची दक्षता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला मी हात जोडून करतो.
मी आंदोलन करतो अशी मागणी आहे आमची. आम्हाला दोन दिवसाच्या आतमध्ये आरक्षण लागतंय. पाटलांची तब्येत, मनोज दादा पाटील यांची तब्येत खालावत चाललेली. जर पाटलाच्या तब्येतीला जर काही म्हणजे जीवाला जर काही हानी झाली तर सरकारला सुट्टी नाही आणि जे आतमधले पिलावळ आहेत का त्यांना अजिबात सुट्टी दिली जाणार नाही.
हे आमच्या मागण्या पूर्ण करावं सरकारने, आणि जर लवकर लवकर पूर्ण नाही केलं तर आम्हाला पुढील पाऊल उचलण्याचा वेळ येऊन देऊ नये, हे आमची सरकारला हात जोडून विनंती आहे. आज आमचा माणूस उपोषण करतोय, आज पाणी पण बंद केलं आहे, त्याचं सरकारने जागं व्हावं आणि कुठेतरी आम्हाला आरक्षण द्यावं, सगळ्या स्वराची अंमलबजावणी करून आम्हाला जी आर काढून वापस पाठवावे, आम्हाला सरकारची विनंती आहे. आणि जर सरकारने असं नाही केलं तर मराठे कुठल्याही डोक्यात जाऊ शकतात. आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघितलंय, mumbai च्या कानाकोपऱ्यात मराठा पोहोचलेला आहे, आणि जर सरकार जागा नाही झालं तर पूर्ण mumbai जाम करायची ताकद मराठ्यामध्ये आहे.
एक तर सगळे सोयरे किंवा Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette या सरकारने ताबडतोब मागण्या आमच्या पूर्ण कराव्या. जसं की मागच्या वेळेस शिंदे समिती स्थापन केली. शिंदे समिती स्थापन करताना की शिंदे समितीचं काम काय होतं की आम्हाला मागासवर्गीय सिद्ध करणं, आणि शिंदे समितीने त्यांचं त्यांचं काम केलेलं आहे. त्यांनी आम्हाला मराठा समाजांना मागास सिद्ध केलेलं आहे. त्यांनी सत्तावन्न लाख नोंदीचा सुद्धा शोध घेतला. सत्तावन्न लाख नोंदीचा शोध घेऊन त्या नोंदीच्या आधाराने पण आम्ही कुणब्यामध्ये जाऊ शकतो सरसकट मराठा. आणि गॅजेट हैदराबाद गॅजेट झालं, सातारा गॅजेट झालं, बॉम्बे गॅजेट झालं, याच्या याच्या आधाराने सुद्धा आम्ही कुणब्या मधून मोडून ओबीसी मध्ये जाऊ शकतो. पण आता राहिला सरकारचा निर्णय. सरकार हा निर्णय घेत नाहीये. सरकारकडे राहिलाय आता समितीचं वगैरे काम संपले, पण सरकारला सगळे प्रूफ सापडलेत, सगळं झालंय, तरी बी सरकार दुसऱ्या जातीच्या न मागता काही, मला वाटतं काल परवा एकोणतीस जागी एकोणतीस जाती ऍड केल्या, त्यांची मागणी सुद्धा नाही, तरी पण मराठा समाज इतका टोकाला टेकलाय तरी त्यांचे आणि ते ऍड करायला तयार नाहीत. आमचे सगळे प्रूफ आहेत सापडलेले आहेत, तरी बी ते ऍड करायला काही तयार नाहीत.
mumbai गाठताय.
mumbai ला याच्यासाठी आलो, मी कुणबी कुणबी मराठा आहे, पण माझ्या भावांना राहिलेल्यांना यांनाही आरक्षण भेटावं यासाठी मी mumbai मध्ये आलेलो आहे. आणि सरकारनं दोन हजार चौदा पासून आम्हाला दोनदा फसवा आरक्षण दिलेलं आहे. एकदा सोळा टक्के दिलं ते टिकलं नाही, एकदा दहा टक्के दिलं ते पण टिकलं नाही.
आता आमची एकच मागणी आहे, सगळे सोयरे आणि हैदराबाद गॅजेट.
राजकारणाच्या उपेक्षित राहिला समाज कायम, अं, त्याला इतर समाजापेक्षा वेगळं समजून, परंतु मराठा समाज सुद्धा मागासलेला आहे. तो क- बऱ्यापैकी समाज हा शेतकरी कष्टकरी आहे, तरी तो उपेक्षित आहे. शेतीच्या ह्याच्यातून त्याची कधीही सुधारणा झालेली नाही. म्हणून आज अ, स्पर्धेच्या युगात बघताना मार्क जादा लागतात, आम्हाला पैसे जादा भरावे लागतात, त्याची खंत प्रत्येकाच्या मनात चालते. म्हणून आज प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाची मागणी आहे की आम्हाला आरक्षण मिळावं. आता एवढी गर्दी आल्यानंतर त्रास होणार आहे, त्याच्याबद्दल आम्ही मुंबईकरांची सर्व मराठी माफी मागतो. आमचा त्यांना त्रास द्यायचा अजिबात उद्देश नाही. आम्ही फक्त सरकारच्या विरोधात इथं आंदोलन करतोय, अ, मुंबईकरांच्या विरोधात अजिबात नाही. मी रणजित जाधव, पंढरपूर बाळवणी गावचा सरपंच.
आम्ही कोणालाही त्रास देणार नाहीत. आम्ही मराठा मुंबईमध्ये शांततेच्या पद्धतीने आंदोलन करतो. कोणालाही गालबोट लागणार नाही, कोणाला एक आमचा एक टक्काही त्रास नाही कोणालाच. उलट आम्हाला लोक जाणून बुजून त्रास करतात किंवा टार्गेट करतात मराठा समाजाला. आणि आमच्यामध्ये काही भगवे रुमाला घालून दुसरे कंटक याच्यामध्ये सामील झालेत, हे पण सरकारने थोडीशी जाण ठेवली पाहिजे. आरक्षण जर भेटलं तर आम्ही mumbai सोडणार नाहीत. आणि आमच्या गाड्या, आमच्या माता माऊल्या आणि म्हातारे माणसं सुद्धा गावाकडून इकडे येऊ राहिले आणखी. जर असं तुम्ही आरक्षण नाही दिलं तर तुम्हाला एक दिवस mumbai मध्ये प्रत्येक रोडवर मराठा समाज बाटला दिसेल. माझं नाव गोविंद मगर, मी बीड जिल्ह्यामधून आलोय. एक मराठा.